नमस्कार फ्रेंड्स, मी अपर्णा आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे HomemadehappinessByAparna. तर कसे आहात तुम्ही सर्व, मजेत आहात ना? तर आता बघा, सकाळची वेळ आहे आणि माझी नेहमीप्रमाणे चाललेली आहे आवराआवरी. मावशी कामाच्या अजून आल्या नाहीत, त्यामुळे मी सगळं घर स्वच्छ करतेय, जे की माझं रुटीन असतं, बऱ्याच जणांना माहिती आहे. <clears throat> चाललेलं असतं काम. एकदा सकाळी स्वच्छ केलं तरी परत परत आता खराबच होणार आहे, कारण की मुले घरी आहेत, आपण बघू शकता दिवसभर त्यांचा दंगा आणि मस्ती चाललेली असते, त्यामुळे कितीही कामे करा संपतच नाहीत आणि दिवस असा कुठे चाललाय ना तोच मला समजत नाही. आता माझी हॉलची वगैरे डस्टिंग चालू आहे. तर मी आज आपल्याशी फक्त माझं क्लिनिंग रुटीन वगैरे शेअर केलेलं आहे, कारण की आता एक्झाम झाल्यामुळे मुलांचे काही ना काहीतरी आयटम बनवण्याचे फरमाईश असतात आणि तेच बनवण्यामध्ये माझा दिवस जात आहे आणि बऱ्याचशा रेसिपी मी बनवत आहे पण शूट करू शकत नाही आणि अशा पद्धतीनं माझं आता सुट्ट्याचं रुटीन चाललेलं आहे. मी बेसिक जे माझी क्लिनिंग होती ना तीच आता येथे करण्याचा प्रयत्न करत आहे. कितीही आवरलं तरी परत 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 घर अगदी अस्ताव्यस्त होऊन जात आहे. आपल्याही मुलांना सुट्ट्या लागल्या असतील, तर तुमच्या घरचं कसं चाललेलं आहे ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर आता मी आलेली आहे छोट्या बेडरूममध्ये आणि माझा हा डस्टिंगचा जो ब्रश आहे ना तो एकदम चांगला आहे. यानी सोफे, परत डायनिंग टेबलचे चेअर्स, डायनिंग टेबल सगळं काही झटकता येतं, गादी किंवा मला ज्या दिवशी बेडशीट चेंज करायची नसते किंवा बेडशीट झटकूनही घालायचे नसते त्या दिवशी मी या ब्रशनी सगळं क्लीन करत असते. बरीचशी डस्ट पार्टिकल जे असतं तर यामुळे निघून जातं, तर हा ब्रश एकदम कामाचा आहे. तर बेसिक माझी क्लिनिंग झाल्यानंतर आलेली आहे मी मास्टर बेडरूममध्ये. या मला सगळ्या आज बेडशीट चेंज करायच्या होत्या, तर सगळ्या बेडशीट वगैरे मी आता चेंज करतीये आणि माझ्या अशा पद्धतीनं माझं काम होत आलेलं आहे. आणि मला आज वॉशिंग मशीनचा एक लोड करायचा होता, म्हणजे माझे वीकली जे वार असतात, डेज असतात ते एकदम ठरलेले असतात की मला कुठल्या गोष्टींची साठी मशीन रन करायची आहे, तर मी त्याच पद्धतीनं करत असते. म्हणजे माझं एकदम लॉन्ड्रीचं काम माझ्या अंगाशी येत नाही किंवा असं व्यवस्थित माझं लॉन्ड्रीचं रुटीन एकदम सेट राहतं. तर आता बेडशीट वगैरे चेंज केल्यानंतर त्या मी लगेच धुवायला नाही टाकणार. तर आज मला मिस्टरांचे कपडे धुवायचे होते आणि शक्यतो मी असा प्रयत्न करते की एक दिवसाआड मी आमचे डेली यूजचे कपडे धुत असते आणि एक दिवस ज्या दिवशी माझे डेली यूजचे कपडे नसतात त्या दिवशी मी मिस्टरांचे कपडे किंवा डोरमॅट लावत असते किंवा बेडशीट लावत असते. म्हणजे रोजचा एक लोड माझा कंपल्सरी असतो, त्यामुळे मलाही लोड पडत नाही आणि मग माझे कपडेही धुवून होतात. <clears throat> अशा पद्धतीनं थोडंसं कामाचं नियोजन केलं ना तर एकदम व्यवस्थित पद्धतीने कामे होतात आणि आपल्याला मग कामाचा कंटाळा येत नाही. आणि सगळ्यात जे महत्त्वाचं असतं ते म्हणजे किचनचं क्लिनिंग असतं आणि ते पण मला आता करायचं आहे. आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहतालच. तर मुले घरी आहेत तर बघा आपण बघू शकता इकडून तिकडून आलं की त्यांचं काहीतरी काहीतरी माझ्याकडे असतंच, मस्काबाजी असते किंवा काहीतरी असते, मला सतवणं असतं. आता आपण इथे बघू शकता व्हिडिओमध्ये की मी कितीही सांगतेय लोळू नको लोळू नको, तर याचं लोळणं एकदम चालूच असतं आणि काही म्हणायला येत नाही, कारण की सुट्ट्या आहेत सुट्ट्या आहेत हे त्यांचं ठरलेलं असतं. थोडासं काहीतरी अभ्यास वगैरे करतात पण चाललेलं असतं काहीतरी काहीतरी माझ्या मागे असतंच. आणि इथे जे माझी कालची लॉन्ड्री मी ठेवलेली होती तीच मी आता फोल्ड करत आहे. एवढा स्पीड वाढलेला आहे, एवढ्या स्पीडमध्ये जर माझी खरंच कामे झाले असते तर मला खरंच खूप आनंद झाला असता. मी आपल्याला नेहमी बोलती ही गोष्ट, म्हणजे ज्या पद्धतीनं मी फास्ट फॉरवर्ड करते ना त्या पद्धतीनं कामे जर आपली खरंच रियालिटीमध्ये झाली असती ना तर खूप छान वाटलं असतं आपल्याला. तेच आपलं नेहमीचं एकदा आवरून टाकलं ना सकाळी किंवा असं आपल्याला वेळ मिळाला तेव्हा की मग थोडंसं रिलॅक्स वाटतं, कामाचं प्रेशर येत नाही. तर तेच मी आता करते. आणि बघा कसं असतं ना, घर हे नीटनेटकं असलं तरच आपल्याला त्या घरामध्ये प्रसन्नता वाटते. आपण आपल्या फॅमिलीसाठी काहीतरी करतो याचं आपल्याला समाधान वाटतं. आणि ज्या घरात स्वच्छता असते त्याच घरामध्ये लक्ष्मी असते असं माझं मत आहे. तर या कामाला कमी समजण्याचं अजिबातच म्हणजे समजण्याची गरज नाही. हे काम खूप महत्त्वाचं आहे. आजकाल कसं झालंय ना, बाहेर नोकरी वगैरे करत असलो किंवा कुठला तरी जॉब करत असलो, काहीही लेडीज करत असल्या तर लोकांना वाटतं हां काहीतरी करते, पण घरात असलं की मग असं म्हणतात तू काहीच करत नाहीस किंवा तू जॉब करत नाहीस, घरीच असतेस ना. घरी असण्यामध्ये आणि जॉब करण्यामध्ये काहीही अंतर नाही. घरी असे मला माझं तर म्हणणं असं आहे की जर आपण घरी असू ना तर आपल्याला उलट जास्ती कामे लागतात. आपण एखादा जॉब वगैरे करत असू तर उलट आपली कामे लवकर लवकर होतात किंवा आपण काहीही करून त्या वेळेपर्यंत काम संपवतो आणि मग आपल्याला बाहेर पण जॉब करायचा असतो आणि घरात पण करायचं असतं, तर उलट जास्ती फ्रस्ट्रेशन येतं.
आणि घरातही आपल्याला तेवढीच कामे खूप महत्त्वाची असतात, कारण की आपण आपल्या फॅमिलीसाठी आणि सगळ्यांसाठी करत असतो आणि ही जाणीवही सगळ्यांना असणं तितकीच महत्त्वाची आहे मला असं वाटते. चला तर मी वेगळ्याच टॉपिककडे वळले, कारण की असं मला नेहमी वाटत असतं की मी जे काम करते ते माझ्या फॅमिली मेंबरसाठी करते, तर ते एकदम खूप मी चांगलं करते किंवा माझ्या फॅमिली मेंबरसाठी करते तर मला त्याचा खूप आनंद मिळतो. त्यामुळे प्रत्येक गृहिणींना असं नको वाटायला की आपण काहीही करत नाही किंवा आपलं म्हणजे आपण जॉब वगैरे करत नाही. जॉबसुद्धा करण्यापेक्षा हे आपलं जे आपण फॅमिलीसाठी करतो ते फ्री ऑफ कॉस्ट करतो. फक्त आपण आपल्या फॅमिलीवर प्रेम असतं म्हणून सर्व काही करत असतो. ती एकदम खूप मौल्यवान गोष्ट आहे असं मला वाटतं. आणि आपण बनवलेल्या अन्नामध्ये आणि फूडमध्ये आणि म्हणजे कामवाली वगैरे जे लोक बनवतात त्यामध्ये खूप फरक असतो. माहिती नाही त्या कोणत्या एनर्जीने येतात, निगेटिव्ह एनर्जी, पॉझिटिव्ह एनर्जी, आणि त्यांनी बनवलेलं आपण खात असतो तर त्यांचे सर्व भाव त्या अन्नामध्ये उतरत असतात असं मला वाटतं. त्यामुळे कुठलंही कामाला आपण कामवाली बाई लावू शकतो, पण आपण मला वाटतं की स्वयंपाकाला नाही लावली तर बरं होईल. माझं सगळं काम झालेलं आहे दुपारचं आणि मी आज धपाट्या बनवल्या होत्या, म्हणजे लाल भोपळ्याच्या धपाट्या आणि घारगे बनवलेले होते. ब्रेकफास्ट आणि लंच मी असं कंबाईनच आज बनवलेलं होतं. तर रेसिपी मी आपल्याशी शेअर केली नाही. तर आता बघा मी डायरेक्ट आता आपल्याला भेटतेय रात्री. तर हा रात्रीचा व्हिडिओ आहे. तर दुपारी थोडासा रेस्ट वगैरे घेतला आणि मग संध्याकाळी मुलांसाठी म्हणलं वॉटरमेलन कट करून ठेवावं. आता सीझनल फ्रूट्स आहेत, वॉटरमेलन, मस्कमेलन, ग्रेप्स, तर ते या सीझनमध्ये खूप चांगले असतात आपल्या शरीराला. तर मी नेहमीच प्रयत्न करते की मी सीझनल फ्रूट्स किंवा सीझनल जे काही असतं ते मी माझ्या मुलांना देईल. तर फ्रीजमध्ये थोडंसं थंड करायसाठी ठेवलं ना तर एकदम छान वाटतं मग खायला. आम्हाला सवय आहे रोज रात्री आम्ही जेवण झाल्यानंतर ज्यूस किंवा फ्रूट्स खात असतो. तर कट करून ठेवलं म्हणजे कचरा वगैरे सगळाही एकदमच जातो आणि मग खाण्याचा कंटाळाही येत नाही. बरेचदा असं होतं आपल्याला की फ्रूट्स कट केलेले नसतात, तर मग आपल्याला कट करून नंतर खाण्याचा खूप कंटाळा येत असतो. त्यामुळे ना मी काय करते, जेव्हा मला वेळ मिळतो ना त्यावेळेस मी फ्रूट्स कट करून ठेवते. सहसा वॉटरमेलन आणि हे मस्कमेलन म्हणजे डाळिंब असे आहेत ना की ते कट करून ठेवले तर मग आपल्याला खायलाही फॅमिली मेंबर्सना देता येतं आणि आपणही खाऊ शकतो.
तर मी वॉटरमेलन कट केलेलं आहे आणि हे मस्कमेलन मी अगोदरच कट करून ठेवलेलं होतं, खरबूज याला म्हणतात. तर मी आता हे वॉटरमेलन फ्रीजमध्ये ठेवणार आहे, वॉटरमेलनचे पीसेस, आणि मस्कमेलनचं ज्यूस बनवणार आहे जे की मला आवडतं. तर आता बघा आलेला आहे माझा मुलगा आणि फ्रीज सतत चाललेलं असतं की फ्रीजमध्ये काहीतरी खाण्यासाठी आहे. तर वॉटरमेलन त्याला कट करून ठेवलेलं दिसलं तर तो लगेच म्हणाला की वॉटरमेलन खायला दे. तर फ्रीजमध्ये ठेवते ना ठेवते तोपर्यंतच तो म्हणला की दे, त्यामुळे लगेच मग मी त्याला पीसेस त्याचे थोडे छोटे छोटे करून दिले. असं होतं ना की कट करून ठेवलेलं असलं आणि मुलं विचारले की लगेच देता येतं, म्हणजे अशा पद्धतीनं आपण मुलांचे क्रेविंगही डेव्हलप करू शकतो आणि मग त्यांना चांगल्या हेल्दी खाण्याच्या सवयीही आपण लावू शकतो. तर आता बघू शकता आपण कितीही आवरलं तरी आता संध्याकाळची वेळ आहे आणि केवढा पसारा घालून ठेवलेला आहे मुलांनी. सुट्ट्या आहेत तर त्यांचं चाललेलं आहे. असो, तर ते तर आता डेलीचं आता रुटीन ठरलेलंच असणार आहे. तर चाकू आणि चॉपिंग पॅड जे होतं ते मी स्वच्छ धुवून इथे पाण्याने ठेवत आहे. आणि मस्कमेलनच्या ज्यूससाठी मी मस्कमेलनच्या फोडी टाकलेल्या आहेत मिक्सरच्या पॉटमध्ये आणि मी दूध टाकतीये. आपल्याला हवं असेल तर आपण साय पण टाकू शकता. थोडीशी साखर टाकतीये मी, जास्ती हे मस्कमेलन होतं ना अजिबातच गोड नव्हतं, म्हणजे लिटरली एकदम पूर्ण टेस्टलेस होतं. त्यामुळे मला थोडीशी साखर एक 4 चमचे टाकावी लागली आणि थोडेसे काजूचे पीसेस मी यामध्ये टाकतीये आणि आता याला ब्लेंड करून ठेवणार आहे. मुले तर पिणार नाहीत, पण मी आणि मिस्टर आम्ही दोघेही हे मस्कमेलनचं ज्यूस पिऊ, जे की खूप छान असतं. जर आईस असेल तर आपल्याकडे आईस क्यूब जरी आपण टाकले तरी पण खूप छान टेस्टी बनत असतं. तर एकदा खाऊन संपलेलं आहे त्याचं आणि आपण बघू शकता किती सतवतोय. त्याला माहिती आहे की मला चमचामध्ये घातलेला आवडत नाही, जो की आपण खाल्लेला असतो. तर मुद्दामून सतवण्यासाठी मध्ये मध्ये चमचा आणत होता, घालत नव्हता तो चमचा बाउलमध्ये ॲक्च्युली, पण फक्त मला त्रास देण्यासाठी, माझी छेड म्हणजे मला हे करण्यासाठी तो तसं मला सतवत होता मुलगा. तर माझं मस्कमेलनचं ज्यूसही तयार झालेलं आहे आणि मी ते ग्लासमध्ये ओतून आता फ्रीजमध्ये ठेवणार आहे. थोडंसं थंडच आवडतं मला पण, त्यामुळे <clears throat> मी ते फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आणि ऊनही भरपूर वाढलेलं आहे, तर थंड खायची मजाच आता वेगळी असते. तर मिक्सरचं पॉट मी लगे हातच धुवून टाकलेलं आहे, नाहीतर ते वाळल्यानंतर मग अवघड जातं धुवायला. आणि असं म्हणतात की रात्री ठेवू पण नाही खरकटे भांडे. तर अशा पद्धतीनं माझं